नमस्कार, मी राधा लवेकर. आज मी सदरचा अर्ज चिपळूण पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला आहे, तक्रार अर्ज. सदर इसम राकेश दाते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते, यांनी 13 तारखे रोजी मला रस्त्यात थांबवून जे काही धमकी देण्यात आली, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, परत पतसंस्थेविरुद्ध जर काही स्टेटमेंट केले तर तुझं घरदार उद्ध्वस्त करू, तुला तुझ्या विरुद्ध खोट्या तक्रारी पोलीस स्टेशनला दाखल करून तुला अडकवण्यात येईल. तू जे काही दिवसांपूर्वी मी सपना यादव मॅडम यांची बैठक आमच्या विभागात, खेंड विभागात सुरू असताना मला त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी मी जे काय त्यांच्याशी संपर्क साधायला जे काय पुढे गेले तिथे त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं मला अडवण्यात आलं. त्याबद्दल मला जाब विचारण्यात आला की तू ते सर्व करणं बंद करणार आहेस की नाही, तू त्यांचा फोन नंबर घे, त्यांना दिलगिरी व्यक्त कर, ते तुला माफ करतील. प्रशांत यादव साहेबांचे म्हणणे ऐकले नाहीस तर तुझं घरदार सर्व उद्ध्वस्त करून तुला जीवे मारण्यात येईल, बरंच काही त्यांचा हात धर ऐक, अशा जे काही तक्रारी दाखल आल्या. आज 17 तारीख 17/11/2024 रोजी त्या विरोधात तक्रार अर्ज दाखल केला आहे. त्याची पुढची कारवाई पोलीस नक्कीच त्याची शहानिशा करून करतील ही मी आशा बाळगते. आज चिपळूण नागरिक पतसंस्था विरुद्ध मी 4 महिन्यापूर्वीपासनं अन्यायाविरुद्ध त्यांच्याकडनं जे काय गुंडेशाही चालू होती, लोकांची फसवणूक चालू होती, लोकांकडनं गाड्या जप्तीचं सगळं जे जे काय त्यांचे अनधिकृत व्यवहार तिथे चालू होते, ह्या विरुद्ध मी आवाज उठवत आहे. कर्ज प्रकरणं होत आहेत, त्यासाठी तुमचे काय कागदपत्र घेतले जात आहेत, काय नाही घेतले जात, कुठल्याही प्रकारचं जोडणी नाहीये, जामीनदारांचे पेपर्स नाही, जामीनदारांच्या सॅलरी स्लिप नाही, हे कुठल्या प्रकारचं कर्ज वाटप होतंय? कर्जाचे चेक 1.5-1.5 लाखाच्या हातात देताना कर्जदारांना विचारलं जातंय की मतदान कोणाला करायचंय लक्षात आहे ना? मला कर्जदारांना हाच मोठा प्रश्न आहे, अरे निदान तिथे स्वतःचा फायदा तरी करा. आज आपण त्यांचं कर्ज घेतोय हे 16% घेतोय. आज त्यांचा उमेदवार निवडून आल्यानंतर ते आपलं कर्जमाफी देणार आहेत का तुमच्या 16% व्याजाचं कर्ज 10% आणणार आहेत? निदान ते तरी करून घ्या की उद्या ती उमेदवार जर पडला तर तुमच्या कर्जाचं कशी वसुली होणार आहे? आज ही लोक कुठल्याही खुर्चीचा ह्यांना साथ नसताना, कुठल्याही प्रकारचा ह्यांना सत्तेत नसताना आज जर ह्यांची गुंडशाही एवढी चालत असेल, ह्यांचे जर सर्व हात इथपर्यंत पोचले असतील की ह्यांचे कार्यकर्ते जे तळाचे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला रस्त्यात थांबवून जर जीवे मारण्याची धमकी देत असतील तर ह्याच्या पुढे ही लोक सत्तेत आल्यावर काय करतील? पहिल्यांदा ही अशी निवडणूक बघण्यात येते की एवढा पैसा ओतला जातोय, निवडणुकीमध्ये पतसंस्थेच्या पैशाचा वापर केला जातोय, हे मी एकटी बोलत नाहीये, तिचा आवाज फुटत नाहीये. आज पालकमंत्री सुद्धा तेच बोलतायत.
अजिबात काटेकी टक्कर चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात नाही. मागच्यापेक्षा दीडपटानं शेखर निकम निवडून येतील. उगाच पैसा. पण मला एक मात्र चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या लोकांना प्रामाणिकपणाने हात जोडून विनंती करायची आहे की जे उमेदवार आहेत त्यांच्या नातेवाईकांची बँक आहे आणि मला जे कळतंय की त्या बँकेमध्ये येणाऱ्या पिग्मीचे कॅशचे पैसे हे निवडणुकीसाठी वापरले जात आहेत. भविष्यामध्ये ही जर बँक डबघाईला आली तर शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. या बँकेच्या जीवावर निवडणूक लढणं हे चालू आहे.
तर आज आपले पालकमंत्रीही हेच सांगत आहे, जर उद्या ही उमेदवार पडले तर ह्या पतसंस्थेमध्ये ज्या लोकांनी आपली ठेव ठेवलेली आहे, ज्यांच्या पिग्मी सुरू आहेत, जे एक एक पैसा गोळा करून आपलं पुढचं भवितव्य बघत आहे, त्या भवितव्याचं काय? आज प्रशांत यादव साहेबांनी त्यांचं जे काय प्रतिज्ञापत्र दाखल केलंय, जे काय दिलंय, त्याच्यामध्ये असे मुद्दे मांडले गेले की प्रशांत यादव साहेबांनी हात उसने आणि कर्ज घेतलेत, हा व्यक्तीकडून घेतलेले कर्ज, AR Jadhav 15 lakh 95 lakh, sorry, AS Gudekar 50 lakh, Khetle 25 lakh, Waje 25 lakh, Raman Dange 90 lakh हात उसने असे प्रशांत साहेबांनी घेतलेले कर्ज आहे. तसेच त्यांची पत्नी सपना प्रशांत यादव मॅडम यांनी व्यक्तीकडून घेतलेले कर्ज सुनील देवरुखकर 90 लाख. जर आज प्रशांत यादव साहेबांना हे व्यक्ती पतसंस्थेतील कर्मचारी आहेत, जर आज माझ्याकडे काम करणाऱ्या व्यक्तीला जर मी पगार देते 25,000 50,000 काय असेल तो, त्याच्यातनं घर भाडं किंवा घर खर्च एक्सपेन्सेस बाकी सर्व जाऊन जर माझ्याकडे काम करणारे कर्मचारी जर मला एवढी मोठी रक्कम कर्जरूपी किंवा हात उसने स्वरूपात देऊ शकत असतील तर मला हाच प्रश्न आहे की हा सपना यादव मॅडमकडे हे कर्मचारी काम करतायत, बरोबर? तर प्रशांत यादव साहेबांना ह्या कर्मचाऱ्यांकडनं जर एवढी मोठी रक्कम हात उसनी किंवा कर्ज स्वरूपात घ्यायला लागत असेल तर सपना यादव मॅडमकडनंच का नाही प्रशांत साहेबांनी घेतले? प्रशांत साहेबांनी ह्यांच्याकडनं घेण्यात की किंवा असा पण ह्याच्यातनं एक थोडासा प्रश्न उद्भवतोय की ह्यांच्याकडे आलेले हे एवढी मोठी रक्कम ही नक्की आली कुठनं असेल, मोठी रक्कम त्यांनी आणली कुठून हात उसने किंवा कर्ज स्वरूपात देण्यासाठी? बाकी या पतसंस्थेविरुद्ध किंवा ह्या सर्व विषयांविरुद्ध जर अजून काही मांडायचं असेल किंवा बोलायचं असेल तर मी नक्कीच थोड्या दिवसांमध्ये अजून काही पुराव्यांनिशी सर्वांसमोर येणार, एवढं नक्की. आजही मी हे सर्व बोलतेय ह्याच्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या घरातल्यांच्या जीवाला धोका आहे. माझ्या विरुद्ध कुठल्याही प्रकारच्या केसेस दाखल होऊ शकतात, मला कसंही अडकवून जेलमध्ये बसवण्यात येऊ शकतं. पण आता मला ह्या कुठल्याही गोष्टीची भीती नाही.